नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे अक्षराने चालवला कदाचित अगदी नवीन डाव, परंतु दुसरीकडे च्यारुवाल सरांनी फोडले भुवनेश्वरीचे चांगलेच थोबाडे. पण आता च्यारुवाल सरांना चांगलाच राग संताप आलेला असतो, कारण च्यारुवाल सरांसमोर या भुवनेश्वरीचं सत्य अगदी समोर आलेलं असतं. त्यामुळे च्यारुवाल सर अगदी रागात आलेले असतात आणि च्यारुवाल सरांना असं वाटत असतं की आता हा वेळ हातातून कदाचित नाही जाऊ द्यायचं आणि त्यामुळे च्यारुवाल सर आता काही गप्प बसायला तयार नसतात आणि डायरेक्टली भुवनेश्वरीकडे जाऊन मात्र च्यारुवाल सर बोलत असतात, भुवनेश्वरी तुला कदाचित या घराबाहेर जावं लागेल, कारण मी तुझं सर्व सत्य अधिपतीसमोर आणेल. पण त्याचवेळी ती भुवनेश्वरी च्यारुवाल सरांना बोलत असते, अहो मोठे मालक, तुम्ही का उगाच कशाला त्रास करत आहे आणि तुम्ही अधिपतीला आमच्या बाबतीत कितीही भडकवले तरी अधिपती तुमचं कदाचित काहीच ऐकत नाही. जा सांगा तुम्हाला काय सांगायचं आहे ते. परंतु त्याचवेळी च्यारुवाल सरांचं डोकं अगदी खराब होत असतं आणि त्याचवेळी च्यारुवाल सर या भुवनेश्वरीचं चांगलंच थोबाड फोडतात. परंतु भुवनेश्वरी त्याचवेळी च्यारुवाल सरांना बोलत असते, अहो मोठे सरकार, तुम्ही कितीही आमच्यावर हात उरगा, पण आम्ही कदाचित हे घर कदाचित सोडणार नाही, कारण आमचं या घरावर खूप प्रेम आहे आणि आमचं हे प्रेम कोणीच संपवणार नाही. पण तेव्हाच मात्र च्यारुवाल सर बोलत असतात, भुवनेश्वरी तुला तुझा जास्त घमंड आहे ना, तो घमंड मी अधिपतीच्याच हाताने तोडायला लावणार, कारण तू अधिपतीची आई म्हणायचं नातं संपवलं. परंतु दुसरीकडे अधिपती आता चांगलाच पागल झालेला असतो, कारण एकीकडे अधिपतीला अक्षराचे सारखे सारखे स्वप्न पडत असतात, त्याचमुळे अधिपतीला कदाचित काही सुचत नसतं आणि डायरेक्टली अधिपती अक्षराला भेटण्यास जात असतो. परंतु अधिपती अक्षराला भेटण्यास येतो तर अक्षरा अधिपतीला कुठंच दिसत नसते. पण अधिपती काही हार मानायला तयार नसतो आणि अक्षराला इकडे तिकडे बघत राहतो. पण शेवटी अक्षरा अधिपतीला कुठंच दिसत नसतं, तर अधिपतीचे त्याचवेळी अगदी डोळे भरून येतात व अधिपती अगदी नाराज होऊन घरी पुन्हा वापस येतो. परंतु भुवनेश्वरीचं सत्य अधिपतीसमोर लवकर येणार का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.